नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, एम पी एस सी किंवा इतर कुठलीही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर त्यासाठी तुम्हाला फ्री पी डी एफ मिळणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर आणि क्विज स्वरूपात सुद्धा प्रश्न मिळणार आहे. तर चालू घडामोडीवाला हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि आपल्या पोलीस पाटीलच्या व्हिडिओला जालना जिल्हा विशेष टॉप दोनशे पन्नास प्लस प्रश्न याला तुम्ही पार्ट वन पार्ट टूला भरभरून प्रतिसाद दिला. जर तुम्ही अद्याप बघितला नसेल तर बघून घ्या, त्याची पण लिंक दिलेली आहे आणि फ्री पी डी एफ तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलमधून त्याची मिळवू शकता. पोलीस पाटील भरती जरी आज संपन्न होत असली तरी सुद्धा जालना जिल्ह्याच्या तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करत असाल, म्हणजे जसं की पोलीस भरती, सरळ सेवा, तर जालना जिल्ह्याच्या बद्दलची जनरल नॉलेज संपूर्ण माहिती, चालू घडामोडी आणि ऐतिहासिक सगळी त्या पी डी एफ मध्ये आहे आणि त्यात वेळोवेळी सुधारणा केली जाते. त्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलवर जॉईन व्हा. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लवकरच चालू घडामोडीवाला घेऊन येत आहे आपल्यासाठी चालू घडामोडी दोन हजार चोवीस पंचवीसच्या सर्व समावेशक नोट्स अगदी माफक दरात, दोन हजार पाचशे प्लस प्रश्न, आकर्षक माइंड मॅप आणि चालू घडामोडीच्या सर्व समावेशक नोट्स दोन हजार चोवीस पंचवीस. तर या गोष्टीचा नक्की लाभ घ्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर आणि चालू घडामोडीवाल्याच्या सर्व प्लॅटफॉर्मशी जोडले जा. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. भारत सरकारची पहिली मेंटल हेल्थ अँबॅसेडर कोण बनली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे दीपिका पदुकोण. भारतातील पहिले इलेक्ट्रिक ट्रक बॅटरी स्वॅपिंग आणि चार्जिंग स्टेशन कुठे उघडले गेले? तर हे सोनीपत, हरियाणा, ऑप्शन ए. बघा, हरियाणातील सोनीपत येथे देशातील पहिले इलेक्ट्रिक ट्रक बॅटरी शॉपिंग आणि चार्जिंग स्टेशन उघडले गेले. हे स्टेशन गौर येथील दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळावर बांधण्यात आले. टीव्ही बॅटरीच्या टीव्ही नाही ईव्ही इलेक्ट्रिकल व्हेकल बॅटरीच्या किमतीत पन्नास ते साठ टक्के कमी झाले आहेत. ठीक आहे, ह्याच्या किमती एवढ्या कमी झाल्या त्यामुळे इलेक्ट्रिक वाहने परवडणारी आणि शाश्वत बनत चालली आहे. बघा, प्रश्न क्रमांक तीन, नुकतेच गुगलने भारत, जपान, ब्राझील, दक्षिण कोरिया आणि कॅनडासह पंधरा देशांमध्ये त्यांचे ए I app launch केले आहे. त्यांचे कोणते ए I app launch केले आहे? तर हे आहे ओपल. ठीक आहे, गुगलने भारत, जपान, दक्षिण कोरिया आणि कॅनडासह पंधरा देशांमध्ये त्यांचे ए I app opal इथं न झालेलं आहे, समजून घ्या, लॉन्च केले. हे टूल कोडिंग शिवाय फक्त भाषेच्या सूचनांचा वापर करून ॲप्स तयार करेल, हे याचं वैशिष्ट्य आहे. वैशिष्ट्यावरचा प्रश्न आला तर हे सांगायचं. प्रश्न क्रमांक चार बघा, कोणत्या अमेरिकन राज्याने भारतीयांना भारतीयांचा प्रमुख सण दिवाळीला अधिकृत राज्य सुट्टी घोषित केले आहे? आणि हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, भारतीयांचा उत्सव. याचं उत्तर आहे ऑप्शन डी कॅलिफोर्निया. बघा, अमेरिकन राज्य कॅलिफोर्नियाने दिवाळीला अधिकृत राज्य सुट्टी घोषित केली. दिवाळीला सार्वजनिक सुट्टी म्हणून मान्यता देणारे कॅलिफोर्निया हे तिसरे अमेरिकन राज्य बनले. तर मग बुवा आता पहिले दोन कोण आहे? तर हे बघा, पेनसिल्व्हेनिया आणि कनेक्टिकटनेही यांनी सुद्धा दिवाळीला सुट्टी घोषित केली आहे. जिभेचे तुकडे पाडणारे असे हे राज्य आहे, पण आता काय नाईलाज आहे. जगन्नाथपुरीमध्ये बांधण्यात येणाऱ्या डिजिटल ग्रंथाचे नाव काय आहे? बघा, डिजिटल ग्रंथालयाचे सॉरी ग्रंथाचे म्हटलं मी, डिजिटल ग्रंथालय आहे, तर याचं नाव आहे ज्ञानयज्ञ मंडप. बघा, जगन्नाथ मंदिराशी संबंधित दुर्मिळ कागदपत्रे व हस्तलिखिते जतन करण्यासाठी पुरी ओडिसामधील एक डिजिटल ग्रंथालय बांधले जाईल ओडिसामध्ये. तर त्याचे नाव असेल ज्ञानयज्ञ मंडप आणि हे जुन्या रघुनंदन ग्रंथालयाच्या जागेवर हे केंद्र असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहा बघा, शेतकऱ्यांना डिजिटल व्यापार करता यावा याकरिता भारत सरकारने कोणता डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू केला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे राष्ट्रीय कृषी बाजार ई नाम, ऑप्शन सी. बघा, राष्ट्रीय कृषी बाजार ई नाम प्लॅटफॉर्म मध्ये नऊ नवीन कृषी पिके जोडण्यात आली आहे. ही याच्यातली लेटेस्ट गोष्ट आहे. तर त्याच्यामुळे आता शेतकरी आता हे सत्तेचाळीस दोनशे सत्तेचाळीस असं आहे, two four seven, print mistake मध्ये सत्तावीस झालं, मधले चार गायब झाले. दोनशे सत्तेचाळीस उत्पादनाचा डिजिटल व्यापार करू शकतील. कधी इनाम कधी सुरू केलं करण्यात आलं किंवा राष्ट्रीय कृषी बाजार कधी सुरू करण्यात आला असा प्रश्न जर आला तर दोन हजार सोळा मध्ये इनाम सुरू केले गेले आणि ते डिजिटल व्यापार सुलभ करते. तर त्याचं उद्दिष्ट किंवा वैशिष्ट्य काय आहे तर हे आहे. उद्दिष्ट म्हणलं डिजिटल व्यापार सुलभ करणे आणि वैशिष्ट्य म्हणजे ते डिजिटल व्यापार सुलभ करते. तर हे गोष्टी समजून घ्या. प्रश्न क्रमांक सात, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतेच कोणत्या आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन केले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ. आता बघा, तुम्ही जर ऑप्शन बघितले तर तुम्हाला जांगडगुत्ता होऊन जाईल. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, मुंबई विमानतळ, नवी मुंबई विमानतळ आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ. तर याच्यात आपण अजिबात कन्फ्युज व्हायचं नाही. नवी मुंबई ध्यानात ठेवायचं आणि आंतरराष्ट्रीय पण ध्यानात ठेवायचं. सगळ्यात मोठा मोठा कार्यक्रम है ना मोदी साहेबांनी उद्घाटन केलेला. बघा, या संदर्भातल्या गोष्टी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या एन एम आय ए म्हणजे पहिल्या टप्प्याचे sorry N M I A या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन केले. यास एकोणीस हजार सहाशे पन्नास कोटीचा खर्च आला. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आता उड्डाणे सुरू होतील आणि टर्मिनलचा आकार आहे कमळासारखा. असाही प्रश्न येऊ द्या, उलटा पालटा चितपट करून टाकायचा. दोन हजार चौदा मध्ये देशात चौऱ्याहत्तर विमानतळ होते. आता दोन हजार पंचवीस मध्ये ही संख्या एकशे साठ पेक्षा जास्त होईल. म्हणजे बघा अकरा वर्षात दुपटीपेक्षा जास्त झाले. भारत हा जगातील तिसरा सर्वात मोठा देशांतर्गत विमान वाहतूक बाजार आहे. हे पण एक लक्षात ठेवायचं. असा जर प्रश्न आला भारत हा जगातील कितवा सर्वात मोठा देशांतर्गत विमान वाहतूक बाजार आहे, तर तिसरा. बघा सतरा विमानतळ एकट्या उत्तर प्रदेश राज्यात आहे. पैकी पाच आंतरराष्ट्रीय विमानतळ असलेले युपी हे एकमेव राज्य आहे. ठीक आहे, युपी का बोलबाला आहे विमानतळाच्या बाबतीत, हे पण लक्षात ठेवायचे. एक एक लाईन एकदम इम्पॉर्टंट आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. असा कोट वाटल्यास याला करून ठेवा, स्टार करून ठेवा. बघा भारतातील सर्वात मोठे विमानतळ आहे राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ, हैदराबाद या ठिकाणी हे आहे आणि पाच हजार पाचशे एकर मध्ये हे पसरलेलं आहे. तर भारतातील सर्वात मोठे विमानतळ कोणते असा प्रश्न आला तर राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हैदराबाद. भारतातील सर्वात व्यस्त विमानतळ कोणते तर इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी दिल्ली. ठीक आहे, हे ध्यानात ठेवायचं. आणि भारताच्या उदयोन्मुख विमान वाहतूक क्षेत्रात उत्तर प्रदेश आघाडीवर आहे. तर असाही प्रश्न आला की भारताच्या उदयोन्मुख विमान वाहतूक क्षेत्रात कोणते राज्य आघाडीवर, तर उत्तर प्रदेश. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक आठ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या ठिकाणी जागतिक गुंतवणूकदार शिखर परिषद दोन हजार पंचवीस चे उद्घाटन केले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे भोपाळ, मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक नऊ, कोणत्या देशाने एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून चेहरा झाकण्यावर बंदी घातली आहे? बघा बऱ्याचदा कन्फ्युज होतो, चेहरा झाकण्यावर बंदी घातली किंवा चेहरा झाका असं पण वाटू शकतं. चेहरा झाकू नका म्हणजे झाकण्यावर बंदी घातली तर ही स्वित्झर्लंडनं घातलेली आहे, है ना, तर हे लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक दहा, देशाची सीमा ओलांडून मनी लॉन्ड्रिंग केलेल्या मालमत्तेचा शोध घेण्यासाठी पायलट प्रोजेक्टचा भाग म्हणून इंटरपोलने कोणत्या रंग संकेताची नोटीस जारी केली आहे? आता हा प्रश्न जरी पचायला जड वाटत असला तरी सोपा करून सांगतो. पैशाचा गैरव्यवहार करून जर देश सोडून कुणी पळून गेलं तर इंटरपोल म्हणजेच इंटरनॅशनल पोलीस यांच्याकडे एक colour code system, colour code नोटीसची system आहे. त्याच्यामध्ये silver notice, red notice, yellow notice, blue notice, green notice अशा महत्वाच्या पाच ते सहा नोटीसचा समावेश आहे. ठीक आहे, तर या मनी लॉन्ड्रिंग जसं की मल्ल्या विल्ल्या आपल्याला गुल्ल्या देऊन फरार होते ना, त्यांच्यासाठी ही नोटीस आहे सिल्वर नोटीस. हे लक्षात ठेवायचं, मनी लॉन्ड्रिंग सिल्वर नोटीस. इतर नोटीसवर बघू एकदा, याचा खचकन स्क्रीनशॉट काढून घ्या. बघा इंटरपोलच्या विविध नोटीसचा उद्देश आणि किंवा अर्थ काय आहे कलर मध्ये दिलेला आहे.
ठीक आहे, बघा येलो नोटीसचा अर्थ काय आहे? बेपत्ता व्यक्ती, विशेषतः अल्पवयीन यांचा शोध घ्यायचा आणि त्यांना मदत करायची. ब्ल्यू नोटीसचा अर्थ काय आहे? गुन्हेगारी तपासासंदर्भात एखाद्या व्यक्तीची ओळख, स्थान किंवा सक्रियतेबाबत अतिरिक्त माहिती मिळवणे. ठीक आहे. ब्लॅक नोटीसचा अर्थ काय? अज्ञात मृतदेहाची माहिती मिळवणे. म्हणजे बऱ्याचदा असं झालं की मृतदेह आहे की सोडून द्या असं नाही, त्याला न्याय मिळालाच पाहिजे, तो कोण होता काय होता ते क्लिअरच झाला पाहिजे. ग्रीन नोटीस सार्वजनिक सुरक्षेला धोका असणाऱ्या व्यक्तीच्या गुन्ह्याविषयी माहिती मिळवणे. ठीक आहे, ही एक ग्रीन नोटीस आहे. आणि रेड नोटीस गंभीर गुन्ह्यात आरोपींना शोधून अटक करणे. तर ह्या पाच नोटीस आणि सिल्वर नोटीस अशा सहा महत्वाच्या नोटीस इंटरपोलच्या आहेत आणि त्याचा अर्थ आपण बघितले. ठीक आहे, लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न विचारले गेलेले आहेत, त्याच्यामुळे ह्या महत्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक अकरा, जागतिक पर्यावरण आरोग्य दिन सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची थीम काय आहे? आणि याची थीम आहे स्वच्छ हवा निरोगी लोक. ठीक आहे, दिनविशेष आणि थीमवर प्रश्न विचारले जातात. प्रश्न क्रमांक बारा बघा, तोच थीमचाच प्रश्न आहे. जागतिक हृदय दिन एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची थीम काय आहे? आणि याची थीम आहे ऑप्शन बी, एक ठोकाही चुकू नका. आपण कालच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये थीम म्हणजे एका महिन्याच्या दिनविशेष आणि थीम असं सिरीज सुरू केली, तर काल किंवा परवा मला एक्झॅक्ट आठवत नाही, पण दोन्ही दिवसातून एक दिवस. तर आपण जानेवारी महिना बघितला, आज आपण फेब्रुवारी बघू. इथे प्रिंट मिस्टेक झालेली आहे, हे समजून घ्या. बाकी तारखा आपल्या ओके आहेत. ठीक आहे, बघा एक फेब्रुवारीला आहे भारतीय तटरक्षक दिन. भारतीय तटरक्षक दल नाविन्यपूर्व संरक्षणात्मक आणि शौर्यासह सेवा देणारे अशी याची थीम किंवा थीमलाच विषय म्हटलं जातं. दोन फेब्रुवारीला आहे जागतिक पाणथळ दिवस. आपल्या सामान्य भविष्यासाठी पाणथळ जागांचे संरक्षण करणे अशी याची थीम आहे. तर चार फेब्रुवारीला जागतिक कर्करोग दिवस आहे, युनायटेड बाय युनिक अशी याची थीम आहे. पाच फेब्रुवारीला आंतरराष्ट्रीय मानव हक्क दिन आहे. तर दहा फेब्रुवारीला जागतिक कडधान्य दिन आहे. कडधान्य कृषी खाद्य प्रणालीमध्ये विविधता आणणे अशी याची थीम आहे. अकरा फेब्रुवारीला आहे विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस आणि याची थीम आहे अनपॅकिंग स्टेम करिअर, तिचा व्हॉइस इन सायन्स. बारा फेब्रुवारी राष्ट्रीय उत्पादकता दिवस, कल्पनांपासून परिणामापर्यंत. तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस, रेडिओ आणि विश्वासाचा बदल अशी याची थीम आहे. चौदा फेब्रुवारी राष्ट्रीय महिला दिन, सरोजिनी नायडू यांच्या जयंतीनिमित्त हा दिन साजरा केला जातो. तर सर्व महिला आणि मुलींसाठी हक्क, समानता, सशक्तीकरण अशी याची थीम आहे. पंधरा फेब्रुवारी आहे आंतरराष्ट्रीय बाल कर्करोग दिन. एकोणावीस फेब्रुवारी आहे मुद्रा आरोग्य कार्ड दिन, निरोगी पृथ्वी हरित क्षेत्र.
वीस फेब्रुवारीला आहे जागतिक सामाजिक न्याय दिन. सामाजिक न्यायासाठी सशक्तीकरण, सामाजिक न्यायासाठी अंतर्भरण करूया. एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन. आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिनाचा योग्य सन्मान. चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस. सत्तावीस फेब्रुवारीला आहे मराठी भाषा गौरव दिन. आता याची थीम नाही आहे. हा कुसुमाग्रज म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर, विवा शिरवाडकर यांचा दिन जन्मदिन आहे, ही माहिती आहे. तर अठ्ठावीस फेब्रुवारीला आहे राष्ट्रीय विज्ञान दिन. विकसित भारतासाठी विज्ञान आणि नवोन्मेषी जागतिक नेत्यांसाठी भारत सक्षम बनवणे अशी याची लंबी लचक थीम आहे. आणि अठ्ठावीस फेब्रुवारी, फेब्रुवारीचा शेवटचा दिवस दुर्मिळ रोग जागृती दिन. तुम्ही कल्पना करू शकता त्यापेक्षा जास्त दुर्मिळ अनुभवांचा संग्रह. ठीक आहे, अशी ही थीम आहे. तर आपण फेब्रुवारी महिना आज बघितला, उद्या मार्च बघू. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तेरा, कोणते राज्य जाती आधारित जनगणना करणारे तिसरे राज्य बनले आहे? आणि हे बनले आहे तेलंगणा. प्रश्न क्रमांक चौदा, दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेचे यजमानपद कोणत्या देशात आहे? आणि हे आहे भारतात. प्रश्न क्रमांक पंधरा, ज्येष्ठ पत्रकार हरिंदर बावेजा यांच्या आत्मचरित्राचे शीर्षक काय आहे? आणि त्यांच्या आत्मचरित्राचे शीर्षक आहे They Will Shoot You Madam, option B. तर हे पुस्तक आणि लेखक या कॅटेगरीतला प्रश्न आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. ही एक नोट लक्षात ठेवा, लवकरच चालू घडामोडीला घेऊन येत आहे आपल्यासाठी चालू घडामोडी दोन हजार चोवीस पंचवीसच्या सर्वसमावेशक नोट अगदी माफक दरात. पोलीस पाटीलचा व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.